नमस्कार मित्रांनो, MPSC कडून फॉरेस्ट डिपार्टमेंटची नुकतीच 100 पदांसाठी जाहिरात आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वनसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्यासाठी कोणकोणती पुस्तके वाचावी लागतील याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र वनसेवा परीक्षा ही 3 टप्प्यामध्ये होते. पूर्व परीक्षा 100 मार्कांसाठी, मुख्य परीक्षा 400 मार्कांसाठी, तर इंटरव्ह्यू हा 50 मार्कांसाठी होतो. या परीक्षेचा फॉर्म तुम्ही mahampsc.mahaonline.gov.in या वेबसाईटवरून भरू शकता. वनसेवा पूर्व परीक्षेसाठी एकूण 3 विषयांचा अभ्यास करायचा आहे. मराठी लँग्वेज, इंग्लिश लँग्वेज आणि जनरल स्टडीज या तिन्ही विषयांसाठी 12वीच्या लेवलचे प्रश्न विचारले जातील. प्रश्नाचे स्वरूप मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे MCQ असणार आहे. ही परीक्षा पास होण्यासाठी कोणकोणती महत्त्वाची पुस्तके आपल्याला वाचावी लागतील याविषयी सांगणार आहे. पहिला विषय आहे मराठी लँग्वेज. यामध्ये तुम्हाला मराठी ग्रामरवर जास्त प्रश्न विचारले जातात. मराठी व्याकरणाचा अभ्यास करण्यासाठी मोरा वाळिंबे सरांचं मराठी व्याकरण हे पुस्तक वाचा. या पुस्तकातून तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करा, कारण याच पुस्तकातून बऱ्याचदा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि त्यानंतरचं महत्त्वाचं पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे यांचं मराठी परिपूर्ण व्याकरण. या पुस्तकाचा सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा सराव करा. त्यानंतरचा विषय आहे इंग्लिश लँग्वेज. तर इंग्लिशचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही पालन सुरी यांचं इंग्लिश ग्रामरचं पुस्तक वाचा. तुम्हाला जर इंग्रजी अवघड वाटत असेल तर इंग्रजीच्या अभ्यासाची सुरुवात बाळासाहेब शिंदे यांच्या परिपूर्ण इंग्रजी व्याकरण या पुस्तकातून करा. तुम्हाला हे पुस्तक ऑनलाईन सुद्धा विकत घेता येईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. जनरल स्टडीज मधला पहिला विषय आहे करंट अफेअर्स. या पॉइंट मध्ये नॅशनल त्याचबरोबर इंटरनॅशनल करंट अफेअर्स वरती प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीचा अभ्यास करण्यासाठी सर्वोत्तम पुस्तक आहे देवा जाधवर यांचं हे युनिक प्रकाशनचं पुस्तक आहे. हे पुस्तक सुद्धा तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता. या पुस्तकाबरोबरच तुम्ही जर न्यूजपेपर वाचत असताना नोट्स काढल्या असेल तर त्याचा सुद्धा नक्की अभ्यास करा, तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होणार आहे. करंट अफेअर्स साठी तुम्ही योजना आणि लोकराज्य हे मासिक नक्की वाचा, यातून तुमची बरीचशी माहिती कव्हर होईल. करंट अफेअर्स साठी तुम्ही जितकी जास्त पुस्तकं रेफर केली तेवढा तुम्हाला जास्त फायदा होईल. पण पुस्तकं घेत असताना तुम्ही दर्जेदार प्रकाशनाची पुस्तकं घ्या. तुम्ही जर साध्या प्रकाशनाची किंवा कुठल्याही नवीन प्रकाशनाची पुस्तकं घेतली तर त्यामध्ये एखादी माहिती चुकीची असेल तर तुमचं नुकसान होऊ शकतं. जनरल स्टडीज मधला दुसरा विषय आहे जनरल मेंटल ॲबिलिटी. यामध्ये अंकगणित व बुद्धिमत्तावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. या पॉइंटचा अभ्यास करत असताना तुम्हाला रिझनिंग या घटकाचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. तर रिझनिंगसाठी तुम्ही RS Agarwal यांचं वर्बल व नॉन वर्बल रिझनिंग या पुस्तकातून सराव करा. यातून तुमची बरीचशी चांगली प्रॅक्टिस होईल आणि एक्झाम मध्ये तुम्हाला याचा भरपूर फायदा होणार आहे.
अंकगणितसाठी पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक रेफर करा. मित्रांनो, तुम्हाला जर गणित अवघड जात असेल तर गणिताचा अभ्यास कसा करायचा याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी वर I button आहे, त्यावर क्लिक करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.